नमस्कार मित्रांनो, पवार ड्रॅगन फ्रूट फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ड्रॅगन फ्रूटचं सनबर्निंग होतं. सनबर्निंग का होतं आपण हा मुद्दा पहिले लक्षात घेऊ. सनबर्निंग एप्रिल आणि मे महिन्यात सगळ्यात जास्त सनबर्निंग होतं. त्याचं कारण असं की संक्रांतनंतर उत्तरायणला सुरुवात होती, मकर संक्रांतीनंतर. म्हणजे जो तुमचा सूर्य आहे तो दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रवास करत असतो आणि तो तीव्रतेत कधी असतो, एप्रिल महिन्यामध्ये तीव्रतेत असतो. म्हणजे शिंगो झाल्यानंतर, म्हणजे थोडक्यात तुमची होळी झाल्यानंतर, आता होळी होईल तर होळीनंतर त्याची तीव्रता खूप वाढणार. तर त्या तीव्रतेमुळे तो तुमच्या असं माथ्यावरती तो सूर्य आहे ना तुमच्या माथ्यावर येतो आणि तो खूप असं चटकेच ऊन असतं, झाडाची सावली वगैरे पडत नाही, सगळी अडचणीचा विषय होऊन जातो तो. आणि हे जे झाड आहे ड्रॅगन फ्रूटचं पान, याच्यामध्ये पाणी धरून क्षम पारून पाणी धरून ठेवण्याची क्षमता खूप जास्त असते. तर तुम्ही त्या पिरियडमध्ये जर याला खूप जास्त पाणी दिलं, म्हणजे तुम्ही चार दिवसाला पाणी दिलं, सहा दिवसाला पाणी दिलं आणि खूप जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर याच्यात पाणी धरून श ठेवण्याची क्षमता असल्यामुळं याच्यात ह्या पानातलं जे पाणी असतं, हे बघा ह्या पानामध्ये जे पाणी असतं ते एकदम गरम होतं आणि ते गरम झाल्यानंतर बर्निंग होते. आता आपलं आपण व्हिडिओ शूट करतो आहे फेब्रुवारी महिन्यात शेवट शेवटला, म्हणजे अजून आपला पंधरा वीस दिवसांनी होळी येणार आहे. होळीनंतर याच्यावर सनबर्निंगचा प्रकार आपल्याला दिसणार आहे. अजूनपर्यंत बघा, हे बघा अजूनपर्यंत सगळं पान एकदम हिरवगार आहे, टवटवीत आहे, त्याला कुठलीही अडचण नाही. पण ही अडचण कधी येईल आपल्याला, होळी झाल्यानंतर. जर तुम्ही सिलिकॉनची स्प्रे नाही केला किंवा त्याच्यावरती तुम्ही शेड नाही केलं तर तुम्हाला ते सनबर्निंगच्या समस्येला सा सामोरे जावं लागेल. तर त्याच्यावर ऑप्शन असं आहे, आता इन जनरल काय चालू आहे की ड्रॅगन फ्रूटचे जे शेतकरी ते ड्रॅगन फ्रूटला चार साडेचार लाख रुपये खर्च करतात आणि तेवढं खर्च केल्यानंतर परत त्यांना असा सल्ला देण्यात येतो की तुम्ही वरून त्याला हिरवं नेट टाका, सेवन्टी पर्सेंट म्हणा, नाईंटी पर्सेंट म्हणा, सिक्स्टी पर्सेंट, ते त्याच्यामध्ये प्रकार असतात त्या नेटमध्ये. पर ते घेऊन पण असं आहे की तुम्हाला ते लाईफ टाईम नाही. एकदा तुम्ही नेट घेतल्यानंतर ती नेट तीन चार वर्षांनी उन्हा उन्हाच्या तापमानात ती खराब होणार असते. तर म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी चार साडेचार लाख रुपये टाकून ड्रॅगन लावला, परत त्याला दोन वर्ष त्याचं उत्पन्न बुडलं, कारण की लगेच उत्पन्न चालू होत नाही ड्रॅगनचं, दोन वर्षानंतर ॲक्युरेटली उत्पन्न चालू होतं. आणि त्यात जर तुम्हाला परत सांगण्यात आलं की तुम्ही शेड पण करा त्याला, म्हणजे सॉरी आपलं नेट टाका, तर तो खर्च खूप पुढं निघून जातो. तर त्याच्यावर एक उपाय म्हणून आपण असं युक्ती लढवली की ह्या ड्रॅगनच्या बागेमध्ये सागाचं प्लांटेशन केलं आणि सागाचं प्लांटेशन अशा पद्धतीने केलं की शंभर टक्के त्याच्यावर सावली नाही आली पाहिजे आणि शंभर टक्के ऊन पण नाही पडलं पाहिजे. म्हणजे आपण त्याला म्हणतो ना पार्शल सावली. जसं जसं तुमचा उत्तरायणाचा जो सूर्य आहे जो तुमचा पूर्वेकडून उगवतो आहे तसं तसं तुमची जी सावली ट्रॅव्हल करते, म्हणजे जशी जशी तुमचं सूर्याचं जागा बदलती तसं तसं ती सावलीची पण जागा बदलते. म्हणजे हे जे पान जे सहा तास उन्हामध्ये जाणार होतं तर ते अर्ध्याच प्रमाणासाठी उन्हात जातं, अर्ध्या वेळ त्याच्यावर सावली राहते. आज आपले झाडे आठ नऊ महिन्याचे झाडं झालेले आहेत. झाडं आपले छोटे, कारण की आपल्याला ही युक्ती नंतर सुचली. पण जर ड्रॅगनचा बाग जसं लावला, अठरा महिन्याचा बाग झाला आहे आपला, सतरा अठरा महिन्याचा, त्याच वेळेस जर हा आपण सागाचा प्रयोग केला असता तरी जी सावली बऱ्यापैकी त्याला पडली असती आणि यावर्षी बर्निंग झालीच नसती, झिरो पर्सेंट बर्निंग झाली असती. पण यावर्षी आपली थोडीफार बर्निंग होऊ शकते असं वाटतं, कारण की झाडाची जी ग्रोथ आहे आहे व्यवस्थित आहे, पण एकदम त्याला सावली देईल अशी ग्रोथ नाही त्याची. तर आपण याचं प्लांटेशन कसं केलेलं आहे मी तुम्हाला हे दाखवतो. पहिले आपला हा जो अंतर आहे हा बारा फुटाचा अंतर आहे. आपण हे आपलं लांब गल्ली असल्यामुळे आपण हा बारा फूट ठेवलेला आहे. आपल्या ट्रॅक्टरने आपण त्याचा माल वगैरे बाहेर काढणार आहे. आणि ह्या दोन पोलमधलं अंतर सात फूट ठेवलेलं आहे आपण. बघा ह्या पोलमधलं अंतर आणि हे बघा ह्या पोलमधलं अंतर आपण सात फूट ठेवलेलं आहे. म्हणजे आपलं अंतर झालेलं आहे बारा फूट बाय सात फूट. आणि आता आपण काय केलं, आप थोडक्यात आपण ही झाडं जे लावले हे बारा फुटावर झाले. आता सागाची जी गल्ली दाखवा एक मिनिट मॅडम, हे बघा ही ही एक गल्ली आणि हे बघा ही एक गल्ली, हे बघा हे दोन्ही बारा फूट अंतर झालेलं आहे, बरोबर आहे. आणि आपण काय केलं याच्यामध्ये, <clears throat> आता हे हे जे सागाचं झाड आहे हे बघा हे हे आपण ह्या दोन्ही पोलच्या सेंटरला लावलेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण ही ही एक जागा सोडून दिली मधली आणि त्याच्यानंतर आपण इथं हे झाड लावलेलं आहे. हे बघा इथं इथं म्हणजे आपलं दोन्ही पोलमधलं अंतर, दोन्ही झाडांमधलं अंतर चौदा फूट झालं, कारण की आपलं सात फूट अंतर आहे ना, ते साडेतीन फूट, हे साडेतीन फूट आणि मधलं सात फूट, सात दोन्ही चौदा फूट आपलं अंतर झालं. म्हणजे आपलं जे सागाचं प्लांटेशन आहे ते झालेलं आहे बारा फूट बाय चौदा फुटावरती. आणि आणखीन त्यात आपण एक असा प्रयोग केला, एक मिनटं हे बघा, हे दाखवा, हे झाड दाखवा, हे बघा हे हे सागाचं झाड आहे, बरोबर. या सागाचं झाड लावल्यानंतर आपण इथं झाड नाही लावलेलं, त्याच्या इकडं इथं त्याच्या अपोजिट झाड लावलेलं आहे. म्हणजे आपण काय केलं की जे समोरासमोर झाडं लावलेली नाही आपण सागाची, सागाची झाडं आपण झिगझॅग लावलेली. थोडक्यात हा वॅकंट स्पेस आहे तर शेजारच्या गल्लीमध्ये तिथं झाड येणार. <coughs> तर यांनी काय होईल की तुमची जी पार्शल सावलीचा जो फॉर्म्युला आहे तो परफेक्ट बसेल. आणि जे आता आठ महिन्याचं आहे, अजून पुढच्या वर्षीचा जो उन्हाळा राहील त्याच्यात त्याला पूर्णप्रमाणे पूर्ण पद्धतीने पूर्ण क्षमतेने त्याला सावली मिळेल आणि त्याची बर्निंग होणार नाही. आता काही मुद काही म्हणजे काही लोकांचा असा मुद्दा येतो की बरं जर तुम्ही त्याला सावली केली तर त्याची प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होईल, मग तुमचं उत्पन्न कमी होईल, मग तुम्ही त्याला काय कराल? त्याला एक ऑप्शन असा आहे की हे जे सागाचे झाड आहे हे असे सरळ वर जातात, लिनियरली वर जातात, ते काय असे इकडं तिकडं फांट्या त्याला फुटत नाही. आणि लिनियरली वर गेले तरी तुम्हाला वाटलं की बाबा नाही नाही त्याला तरी सावलीच पडती, तर तुम्ही त्याचं काय करू शकता की तुम्ही त्याचा शेंडा आणू शकता. तुम्ही त्याचा शेंडा कट केल्यानंतर त्याची सावली झिरो होऊन जाईल लगेच. त्याचं काय असं तर फार असं लाकडाची थोडी सावली पडणार आहे, पानांची सावली पडते. तुम्ही त्याचा शेंडा आणल्यानंतर तुमचं ते एक पर्याय झाला आपल्याला. तो.
एक पर्याय दृष्टीने की बाबा नाही तुमचं उत्पन्न कमी निघतंय, दोन टन कमी निघालं, तुम्ही त्याचा शेंडा आणून दिला, ती सावली खाली पडणार नाही, तुमचं नीड फुलफिल झालं त्याच्यामध्ये. आणि आणखीन एक युक्तिवाद असा येतो की दाखवा आता हे सा आपलं ड्रॅगनचं झाड आहे, आपण ड्रॅगनला जे पोषक अन्नद्रव्य वगैरे देतो त्याला आपण विविध प्रकारचं खतं पाणी टाकतो, शेणखतं देतो. तर हे जे सागाचं झाड आहे, हे हे सागाचं झाड याचं सगळं अन्नद्रव्य खाऊन टाकल, मग तुम्ही हे याला टाकलेलं अन्नद्रव्य जर यांनी खाल्लं तर तुमचं स ॲटोमॅटिकली परत ड्रॅगनचं उत्पन्न कमी होणार. बरोबर आहे, असं होतं. पण याच्या बाबतीत का नाही होत, त्याचं कारण असं आहे की दो झाडांमध्ये प्रकार असतात. एका काही झाडांना तंतमुळं असते, काही झाडांना सोटमुळं असते. जी सोटमुळं असते ती जमिनीच्या खोल जाते आणि जी तंतमुळं असते ती ज बेडच्या वरती अशी अशी पांगते, अशी एक दीड फुटाच्या दरम्यान आहे ना, अशी दोन तीन इंचाच्या दरम्यानच पांगते ती, ती काय अशी खोलवर जात नाही. म्हणजे तिच्या दायऱ्यामध्ये जेवढं अन्नद्रव्य आहे तंतमुळीच्या ते तेवढंच खाणार आहे. आणि तंत तिच्या अन्न दायऱ्यातलं जे अन्न खाली निघून गेलं, लिचिंग म्हणतो आपण त्याला, लिचिंग लिचिंग आउट होणे. लिचिंग आउट होणे म्हणजे जर ते अन्नद्रव्य तुम्ही टाकलेलं शेताला टाकलेलं अन्नद्रव्य जर दोन फूट खाली गेलं जमिनीचे लिचिंग होऊन, तर ते तर तुमचं ते वायाच गेलेलं आहे ना, त्याचा काही उपयोग होणार नाही. तर हे जे झाड आहे सागाचं, याला तंतमुळी, हे टिश्यू कल्चरचं झाड आहे, याला सॉरी सूटमुळी, याला याला सूटमुळी. तर याच्यामुळं काय होतं, याच्या तंतमुळांच्या दायऱ्यातून जे अन्नद्रव्य खाली निघून गेलेले, जे आता याच्या तसाही उपयोगात नाही, ते लीच आउट झालेले, याची कॅपॅसिटी नाही, खालून दोन फूट खालून अन्नद्रव्य आणण्याची ह्या झाडाची कॅपॅसिटी नाही. तर ते जे लीच आउट झालेलं अन्न आहे ते हे सागाचं रोप अपटेक करतं. म्हणजे ते काय आपण त्याला सांगितलं नाही तो अपटेक कर, त्याचं कामच आहे ते. सूटमुळं असल्या कारणाने ते त्याच्या दायऱ्यात येणारं अन्नद्रव्यच उचलणार आहे ते, आपण त्याला काही म्हटलो तरी ते त्याचं काम करणार आहे. तर हे जो हा जो तुमचा जो मुद्दा आहे की बुवा नाही नाही सागाचं आपलं ड्रॅगनचं उत्पन्न कमी होईल आणि सागच खूप वाढेल, तसं होणार नाही. याचं काम हे करणार. लिचिंग आउट झालेल्या अन्नद्रव्याचं आपण काहीच करू शकत नाही. तुम्हाला कुठलाही शास्त्रज्ञ तज्ज्ञ एकदम एकदम हुशार डॉक्टर येऊन सांगितलं की नाही नाही तुमचा अन्नद्रव्य झाडांनी पूर्ण घेतलं आणि लीच झालेलं नाही, मातीतलं कोणालाच सांगता येत नाही. ह्या आपला शेतकऱ्याचाच अनुभव असतो. आपणच त्या लोकांना सांगतो की साहेब आम्ही हे खत टाकलं त्याचा असाच अनुभव आला, पण किती टक्के आला हे कोणचाच सांगू शकत नाही शास्त्रज्ञ. कारण की जमिनीत एकदा जमिनीत आपण एखादा मॉलिक्यूल सोडला किंवा काही सोडलं तर ते सगळं अनुभवाचा विषय असतो. त्याच्यावर असं काही थेरॉटिकल नाही की तुम्ही लिहिलं आणि तुम्हाला ते मिळालं. त्याच्यामुळे हा, आणि मला एक सांगायचं आहे की शेतकऱ्यांनीच त्याचे त्याचे अनुभव करावे आणि असे पद्धतीने करत राहावं, म्हणजे जेणेकरून त्यांनाच अनुभव मिळेल, जसं की आपण आता शेअर करतोय. आणि हा जो म्हणजे जे पैसे पण तुमचे वाचणार याच्यामध्ये, हे जे सागाचं जे प्लांटेशन हे सगळं वीस पंचवीस हजाराच्या रोपामध्ये आपलं काम झालेलं आहे. आणि आणखीन याच्यापेक्षा पुढे जाऊन दहा बारा वर्षानंतर याचं दहा बारा वर्षानंतर याचं काही साईज अशी मोठी होईल.
म्हणजे घनफिटामध्ये जाईल तेव्हा त्याचे पण आपल्याला मोबदला मिळणारच आहे. म्हणजे तुमचं ड्युअल दृष्टीने चाला, आपण डोक्यात सावली म्हणूनच ठेवायचं. पण दहा वर्षानंतर जर त्याचे व्यापारी तुम्हाला चांगले मिळाले, जर तुम्ही त्याची नोंद केलेली असली तुमच्या सातबारा उतार्यावरती, तुम्हाला चांगला व्यापारी मिळाला, त्यांनी जर तुम्हाला रेट दिले तर याचे पैसे पण ड्रॅगनच्या तोडीसोडच होणार आहे. तर ह्या दृष्टीने एक शेतकऱ्यांनी विचार करावा अशी माझी इच्छा आहे. नमस्कार, धन्यवाद.